काशी रामेश्वर मथुरा वृंदावन कोणाला, ज्या अभाग्यानं शिवरायांचा रायगड न देखिला त्याला. अखंड हिंदुस्थानाचे मर्दानी दैवत छत्रपती शिवरायांनी जिथे या मराठमोळ्या स्वराज्याचे सुवर्ण सिंहासन प्रस्थापिले, जिथल्या मातीच्या ढेकळालाही स्वतःचा असा इतिहास आहे, ज्याच्या खांद्यावर त्या गडपुरुषाने आपला चंदन देह ठेवला, त्या दुर्गदुर्गेश्वर रायगडाला ketan कैलास पुरी या इतिहास अभ्यासकांसोबत भेट देण्याचा योग आला. nane darwaja, महादरवाजा, राजसदर, बाजारपेठ, शिवसमाधी आणि जगदीश्वराला भेट देऊन त्यांची पुराव्यानिशी माहिती सांगणाऱ्या या रायगडाचे व्हिडिओरूपी मालिकांचे सुंबरान तुम्हाला आवडेल अशी आम्ही आशा करतो. जय शिवराय.
आपण आता आलोय नाणे दरवाजामध्ये. खरं तर ह्याला नाना दरवाजा किंवा लहान दरवाजा असं कागदपत्रामधून आपल्याला नाव वाचायला मिळतं. लहान दरवाजा किंवा नाना दरवाजा का, तर रायगड किल्ल्याला दोन दरवाजे आहेत समोरच्या बाजूला. एक महादरवाजा जिथून आपण एंट्री घेतो किल्ल्यासाठी आणि हा दुसरा दरवाजा. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस रायगड जिंकला तर त्यावेळेस या रायगडावर या दरवाजाच्या तटबंदीचं किंवा इथं आजूबाजूला जे काही काम दिसतंय आपण येताना पाहिलं, अशा प्रकारचं कुठलंही काम नव्हतं. शिवाजी महाराजांनी रायगड जिंकण्याच्या आधी हा रायगड होता जावळीकर मोऱ्यांच्याकडे. हा जावळीकर मोऱ्यांनी रायगड कधी घेतला तर 1636ला, म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म झाल्याच्या 6 वर्षानंतर. आणि त्याच्या आधी हा रायगड होता निजामशाहीकडे आणि त्यावेळेस हा रायगड ताब्यामध्ये होता शिर्क्यांच्या. संगमेश्वरचे आपले प्रचितगड तिकडचे जे शिर्के मंडळी आहेत तर त्या शिर्के मंडळीच्या ताब्यामध्ये हा रायगड किल्ला होता. आणि त्याच्या आधी हा किल्ला जो होता हा किल्ला होता बहमनी कालखंडामध्ये, बहमनी राजवटीच्या अंडर. आता त्यावेळेस रायगड किल्ल्यावर बांधकाम काय होतं, शिर्के ज्यावेळेस गडावर इथे वास्तव्यास होते त्यावेळेस त्यांनी काय बांधकाम केलं याच्याविषयी कुठलेही आपल्याला उल्लेख वाचायला मिळत नाही. 1636ला आदिलशाहीने हा किल्ला 20 लाख होनाच्या बदल्यामध्ये घेतला, हा किल्ला आणि याच्या आजूबाजूचा परिसर. तिथून हा जावळीकर मोऱ्यांना दिला. म्हणजे काय झालं, निजामशाहीचं अस्तित्व 1636ला संपलं, माहुलीचा तह झाला. आता तुम्ही सगळे मुंबईचे बऱ्यापैकी इथं लोक आहात, मुंबईजवळ माहुली आहे, माहुलीचं त्रिकूट, 3 किल्ले माहुलीचे. तर त्या माहुलीच्या कुठलं शहापूर जवळचं माहुली, येस. शहाजी महाराजांनी काय केलं होतं 1632ला, महाराजांचा जन्म झाला होता, 2 वर्ष झाले होते आणि शहाजी महाराजांना स्वतंत्र व्हायचं होतं. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या नंतर 6 महिने शहाजी महाराज स्वतंत्र होते. ते मुघलांकडे नव्हते, आदिलशाहीकडे नव्हते, निजामशाहीकडे नव्हते. आणि त्यांनी 6 महिन्यामध्ये स्वतःचं नवीन राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला. त्यांना यश आलं नाही. अर्थात यश येण्यासाठी त्यांच्या मागं पाठबळ लागणार होतं, पैसा लागणार होता, ते त्यांच्याकडे नव्हतं. कारण शहाजी महाराज हे कितीही महत्त्वाचे इतिहासातले व्यक्ती असले तरी शेवटी मुघलांकडे, आदिलशाहीकडे, निजामशाहीकडे पैसा होता, सैन्य होतं, तोफा होत्या, किल्ले होते. या सगळ्या गोष्टींचा परिणाम होतोच राजसत्ता चालवताना. त्यानंतर शहाजी महाराज मुघलांकडे गेले. त्याच्यानंतर मग परत शहाजी महाराजांचा विचार झाला की स्वतंत्र व्हावं. निजामशाहीमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यावेळेस मलिक अंबरचा जो मुलगा होता फतेह खान, तुम्हाला कदाचित ते माहिती नसेल, पण मलिक अंबर आणि शहाजी महाराज यांच्यामध्ये प्रचंड संघर्ष झालेला आहे. यांच्यामध्ये प्रचंड एक प्रकारची मलिक अंबरची खुनशी वृत्ती होती शहाजी महाराजांच्या बाबतीमध्ये. तर शहाजी महाराजांना या मलिक अंबरच्या मुलांनी फतेह खाननी खूप विरोध केला निजामशाहीमध्ये असताना. त्यावेळेस दिल्लीमध्ये शहाजहान होता आणि शहाजहानला शहाजी महाराजांना पर्याय म्हणून निजामशाहीमध्ये फतेह खान मिळाला आणि त्यानं शहाजी महाराजांना आडवे टाकण्याचा प्रयत्न केला. पण ह्याच्यावर पर्याय म्हणून शहाजी महाराजांनी एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट केली. शहाजी महाराजांनी एका नवीन निजामाची जेलमधून सुटका करून स्थापना केली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 1633 1634ला दोन निजामशाही होत्या. एक शहाजी महाराजांची निजामशाही जी त्यांनी जुन्नरवरून सुरू केली होती आणि दुसरी अहमदनगरची निजामशाही जी आपण इतिहासामध्ये खूप आधीपासून वाचतो. आणि शहाजी महाराजांनी दोन ऑफर पाठवल्या, एक दिल्लीला पाठवली आणि एक विजापूरला, की तुम्ही जर आम्हाला मदत केली आणि माझ्या निजामशाहीला अधिकृत निजामशाही अशी मान्यता दिली तर मी तुमच्यासोबत सतत ज्या काही गोष्टी घडतील त्याच्यामध्ये सहभागी होईल, युद्धांमध्ये, तुमच्या शत्रूंचा बिमोड करण्यामध्ये, किंवा मी तुमच्या बाबतीमध्ये काय माझे मैत्रीपूर्ण संबंध टिकवेल. दिल्ली दरबारांनी शहाजहाननी शहाजी महाराजांना खुली ऑफर दिली होती की आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहेत. आदिलशाहीनी शहाजी महाराजांना खुली ऑफर दिली, आम्ही तुला सपोर्ट करायला तयार आहेत. आणि शहाजी महाराजांनी आदिलशाहीची ऑफर ॲक्सेप्ट केली, कारण उत्तरेतल्या राजकारणाला दक्षिणेमध्ये कितपत इंटरफेअर करू द्यायचं हा विचार शहाजी महाराजांनी केला होता. आणि हा विचार फक्त शहाजी महाराजांचा नव्हता. याच्या आधी शहाजी महाराजांनी ज्यावेळेस आदिलशाहीकडे चाकरी केली शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी, त्यावेळेस इब्राहिम आदिलशाह दुसरा हा आदिलशाहीच्या गादीवर होता. आणि इब्राहिम आदिलशाहविषयी तुम्हाला कदाचित माहिती नसेल, त्यानं सरस्वतीवर, गणपतीवर, वेगवेगळ्या हिंदू देवदेवतांवर काव्य केलेली आहेत. त्याचा जो किताबे नवरस आहे त्या नवरसमध्ये त्यानं उर्दूमध्ये सरस्वतीचं वर्णन केलं आणि तो स्वतःला सरस्वती पुत्र म्हणून घ्यायचा. दख्खनेमधलं एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या इब्राहिम आदिलशाह दुसऱ्याच्या काळापासून सुरू झालं होतं. तर ह्यामुळंच शहाजी महाराजांनी आदिलशाहीची बाजू घेतली. शहाजी महाराजांची आदिलशाही दरबारातले मित्र म्हणजे मुरार जगदेव, आपल्या सगळ्यांना माहिती ज्यांनी पुणे जाळलं ते मुरार जगदेव आणि खवास खान, आणि या खवास खानाचा शत्रू मुस्तफा खान. ह्या सगळ्या राजकारणाचा परिणाम असा झाला की शहाजी महाराजांनी 1636 पर्यंत संघर्ष केला आणि 1636ला मग दिल्ली आदिलशाह दोघं एकत्र शहाजी महाराजांचा माऊलीला पाडाव केला. त्यावेळेस निजामशाहीच्या अंडर जावळी येत होती आणि ज्यावेळेस आदिलशाहीच्या ताब्यामध्ये ही जावळी आली 1636ला, त्यावेळेस हा एवढा जंगली प्रांत, एवढे मोठे मोठे डोंगर, एवढ्या बिकट या जंगलातला हा सगळा भाग हा जिंकून कसा घ्यायचा आणि हा आपल्या ताब्यात सतत कसा ठेवायचा, म्हणून आदिलशाहीने काय केलं, इथले स्थानिक वतनदार कोण आहेत तर मोरे, मोरेंकडून 20 लाख रुपये घेतले आणि त्यांना त्याच्या बदल्यामध्ये ही जावळी दिली.
आणि त्यावेळेसपासून मग जावळी पुढे जवळजवळ 20 वर्ष पुढचे 1636 ते 1656 ही मोऱ्यांकडे राहिली. ज्यावेळी शिवाजी महाराज आले एप्रिल 1656ला या रायगड किल्ल्याच्या पायथ्याला आले, मेमध्ये त्यांना हा किल्ला ताब्यामध्ये आला आणि मेमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला चढवून बघितला. तर आता कदाचित शिवाजी महाराज ज्यावेळेस रायगडावर गेले असतील पहिल्यांदा त्यावेळेस ते याच रूटने गेले असतील, कारण आत्ता आपण जिथून आलो चित दरवाजा, समोरचा पायऱ्यांचा मार्ग बघतोय आपण जिथून सुरू होतो, तर तो त्या दरवाजाचं आणि त्या पायऱ्यांचं काम जे झालेलं आहे ते सगळंच काम झालेलं आहे पेशव्यांच्या काळातलं 1760 ते 1770च्या आसपास, पानिपतचं युद्ध झाल्याच्या नंतर. चित दरवाजा किंवा तो समोरचा पायऱ्यांचा मार्ग आधी अस्तित्वात नव्हता. शिवाजी महाराजांच्या काळात, संभाजी महाराजांच्या काळात किंवा थोरल्या शाहू छत्रपतींच्या काळात सुद्धा याच मार्गावरून ये जा होत असायची. हा राजमार्ग आहे. या राजमार्गावरचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा संरक्षण करणारा दरवाजा म्हणून नाणे दरवाजा ओळखला जातो. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला हेनरी ऑक्झेंडन इथं आला होता, इंग्रज वकील. स्टीफन उस्टिक रायगडावर येऊन गेलेला आहे, हेनरी रिव्हिंग्टन रायगडावर येऊन गेलेला आहे. शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, संभाजी महाराज, राजाराम महाराज, त्याच्यानंतर ज्यावेळेस रायगड किल्ला जिंकण्यात आला त्यावेळेस जुल्फिकार खान, त्यानंतर सिद्धी, त्याच्यानंतर परत थोरले शाहू छत्रपती, बाजीराव पेशवे, ही जी काही सगळी त्याच्यातली कॅरेक्टर्स होऊन गेली ती सगळी याच मार्गाने गडावर गेली आणि याच मार्गाने गडाच्या खाली उतरली. परंतु नंतरच्या काळामध्ये हा मार्ग थोडासा कदाचित अडगळीस पडला असावा, याचा वापर कमी झाला असावा, किंवा समोरची जी डोंगरमाची खाली उतरलेली आहे त्या डोंगरमाचीवरून आपल्याला सहजपणे पाचाडला उतरणं शक्य होतंय आणि त्या खिंडीचंही संरक्षण करता येतंय, त्याच्यामुळे असावं. पण पेशवे काळामध्ये नंतर तिकडे पायऱ्या बांधून एक दरवाजा बांधण्यात आला, एक बुरुज बांधण्यात आला. त्या बुरुजाला नाव देण्यात आलं खूब लढा बुरुज, आणि तिथं बाजूला जो दरवाजा बांधला त्याला चित दरवाजा असं नाव देण्यात आलं आणि नंतर त्या चित दरवाजाची निर्मिती झाली. पण चित दरवाजाची निर्मिती होण्याच्या 100 वर्ष आधीपासून हा दरवाजा, हा मार्ग वापरामध्ये होता. या नाणे दरवाजातून बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या इतिहासामध्ये की ज्या फार इंटरेस्टिंग आहेत, पण ह्या अलीकडच्या काळामध्ये आपल्याला त्या गोष्टी इथं पाहायला मिळत नाहीत. त्यातली एक गोष्ट आहे जी 1970 पर्यंत या नाणे दरवाजामध्ये होती, ती गोष्ट म्हणजे एका हत्तीचं शिल्प. एक हत्तीचं खूप मोठं शिल्प, जवळजवळ एक 3-3.5 फुटाचं हत्तीचं शिल्प या दरवाजावर कोरून ठेवण्यात आलं होतं एका अखंड दगडामध्ये. 1970च्या आसपास या रायगड किल्ल्यावर बऱ्यापैकी गोष्टी बदलण्यात आल्या. 74ला राज्याभिषेक झाला शिवाजी महाराजांचा 300वा, त्यासाठी इथं या गडावर वेगवेगळ्या पद्धतीचं बांधकाम करण्यात आलं, पायऱ्यांची डागडुजी करण्यात आली, रस्त्याची निर्मिती करण्याचा प्रयत्न झाला. तर त्यावेळेस कदाचित त्या गजशिल्पाला कुठल्या तरी पद्धतीने नुकसान केलं असावं असं इतिहास अभ्यासक प्रके घाणेकर सरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये नोंदवून ठेवलंय. कारण गोनी दांडेकरांनी ज्यावेळेस रायगड पाहिला त्यावेळेस त्यांना ते गजशिल्प दिसलं होतं. त्याच्या आधी ज्यांनी कोणी रायगड पाहिला होता त्यांनी त्या गजशिल्पाविषयी फक्त 2-3 ओळीमध्ये लिहून ठेवलेलं आहे, परंतु कुणीही त्याचा फोटो, त्याचा स्केच कधी काढला नाही, ते अजून मिळालेलं नाही. पण ते गजशिल्प इथं होतं. या नाणे दरवाजामध्ये आपल्याला 2 कमानी दिसतात, ही एक समोरची आणि मागची, आणि वरून पूर्ण छप्पर होतं आणि बाजूला पहारेकरांच्या देवड्या होत्या.
या नाणे दरवाजाला आधी बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होता की हा nane darwaja नाना फडणीस जे उत्तर पेशवाईच्या काळामधले 3.5 शाण्यांपैकी अर्धे शाणे होते, त्या नाना फडणीसच्या काळामध्ये या दरवाजाची निर्मिती झाली आणि त्याच्यामुळे त्या दरवाजाला नाना दरवाजा असं म्हणतात, अशा पद्धतीचा आधी गैरसमज लोकांच्या मनामध्ये होता. परंतु हा दरवाजा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये निर्माण करण्यात आलाय. अर्थात नाना फडणीस या किल्ल्यावर येऊन गेलेत आणि नाना फडणीसांचा एक किस्सा फार फेमस आहे या किल्ल्यावरचा, की ज्यावेळेस त्या किल्ल्यावर आले त्यावेळेस महाडला गद्रे नावाचे एक कुटुंबीय आहे, ते नाना फडणवीसांचे अतिशय स्नेही होते. तर नाना फडणवीस ज्यावेळेस किल्ल्यावर आले त्यावेळेस त्या गद्रेंसोबत आले आणि त्या गद्रेंची पत्नी महाडला राहायला होती आणि तिचा नाना फडणवीसांवर राग होता आणि तिने या नाना फडणवीसाचा काटा काढण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी तिने मारेकरी घेतले होते आणि त्या मारेकऱ्यांना गडावर पाठवलं होतं. आणि त्या मारेकऱ्यांपैकी दोघांचा संवाद नाना फडणवीसांनी गडावर आल्यानंतर ऐकला की हरिभाऊ कीर्तन कधी, तर दुसरा म्हणला की परवा. मग प्रसाद कधी वाटला जाणार, तर तो दुसरा मारेकरी म्हणला की ज्यावेळेस बाईसाहेब सांगतील त्यावेळेस. मग ह्याचा अंदाज नाना फडणवीसांना आला, त्यांनी त्या गद्रेंना सांगितलं की असं असं माझ्यावर आता जीवघेणा हल्ला होणार आहे, प्लॅनिंग झाली हे ते सगळं काही. त्या गद्रेंनी त्या मारेकऱ्यांना समोर आणलं, त्यांना मारलं. त्यावेळेस कळालं की त्यांची बायकोसुद्धा या प्लॅनमध्ये सामील आहे, तीच हिची मास्टर माइंड आहे. तर त्यावेळेस नाना फडणवीसांनी फक्त एक दिवस या गडावर मुक्काम केला, दुसऱ्या दिवशी खाली उतरून ते वापस पुण्याला निघून गेले. तर त्यावेळेस ते या गडावर येऊन गेल्यामुळं बऱ्याचशा लोकांनी ह्या नाणे दरवाजाचा संबंध लावला नाना फडणवीसांशी. आणि त्यावेळेस मग बऱ्याच पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं की नाना फडणवीसांमुळे नाना दरवाजा असं नाव पडलं, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तथ्य नाही, कारण महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्याविषयी आपल्याला उल्लेख वाचायला मिळतात. या गडावर nane darwaja, महादरवाजा, महादरवाजाची तटबंदी, बालेकिल्ला जिथं शिवाजी महाराजांची राजसदर वगैरे, राजवाडा, सो कॉल्ड राणीवसा या सगळ्या गोष्टी आहेत ते, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर, हे जे काही बांधकाम आहे हे सगळं बांधकाम हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळात झालेलं आहे. त्यानंतर जरी याच्यामध्ये डागडुजी झाली असली, याच्यामध्ये जरी थोड्याफार प्रमाणामध्ये रिस्टोरेशनचं काम झालं असलं तरीसुद्धा या सगळ्या बांधकामाची जी शैली आहे ती प्रॉपर शिवाजी महाराजांच्या काळातील शैली. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लष्करी मिलिटरी आर्किटेक्चर कसं होतं, लष्करी स्थापत्य कसं होतं हे जर आपल्याला पाहायचं असेल, अभ्यासायचं असेल आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटीज आपल्याला जर लक्षात घ्यायच्या असतील तर त्यासाठी रायगड बेस्ट एक्झाम्पल आहे. कारण रायगडावर 1770 नंतर किती डेव्हलपमेंट झाल्यात ह्याचे कागदोपत्री उल्लेख आहेत. अलीकडेच आमचे मित्र राजमेमान यांनी त्याच्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. तर त्याच्यामधून त्या डेव्हलपमेंट जर बघितल्या तर कुठेही नवीन वास्तू बांधलेली नाही आहे, त्या वास्तूंची फक्त डागडुजी केलेली. त्याच्यामुळे तुम्ही हे ठामपणे सांगू शकता की नाणे दरवाजाचं बांधकाम, महादरवाजाचं बांधकाम हे महाराजांच्याच काळात झाले. आणि नेमकं मिलिटरी आर्किटेक्चर, फोर्ट आर्किटेक्चर म्हणजे काय किंवा मराठ्यांची संरक्षणात्मक रचना कशा पद्धतीने डेव्हलप करण्यात आली होती, तर त्याचा अंदाज आपल्याला या किल्ल्याच्या सगळ्या बांधकामावरून येतो. तर आता हा रायगड किल्ला शिवाजी महाराजांनी राजधानी निवडण्याच्या मागे दोन कारणं होती. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे रायगडाचा विस्तीर्ण पठार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रायगडाच्या आधी राजधानी राजगड होती. राजगडला एवढी मोठी जागा नाहीये, ज्याने कोणी राजगड बघितलं त्यांना लक्षात येईलच. रायगडला खूप विस्तीर्ण पठार आहे व्यवस्थितपणे. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण raigad राजधानी निवडण्याच्या मागं की 1661ला शाहिस्तेखानाची स्वारी झाली आणि त्याचा मुक्काम पडला पुण्याला. त्यावेळेस राजगडाच्या पायथ्यापर्यंत शाहिस्तेखानाचं सैन्य येऊन पोहोचलं. 1665ला मिर्झाराजे जयसिंग ज्यावेळेस महाराष्ट्रावर चालून आला त्यावेळेस मिर्झाराजे जयसिंगचं सैन्य याने थेट रायगडावर आक्रमण केलं, राजगडावर, आणि राजगडावर वेगवेगळ्या प्रकारच्या सैन्याच्या तुकड्या पाठवल्या. ह्या दोन गोष्टीमुळे शिवाजी महाराजांना एक कळालं की जर आपला एखादा शत्रू आपल्यावर चालून येतोय आणि जर त्यानं पुणे ताब्यात घेतलं तर आपल्या राजधानीला थेट हल्ला होऊ शकतो. आणि राजधानी ही काय फक्त एक किल्ला नसतो, तर राजधानीवर राजपरिवार असतो, राजधानीवर खजिना असतो. राजधानी हे एक प्रकारचं प्रतीक असतं की ते आपल्या जनसामान्यांचं ताकदीचं प्रतीक असतं, जिथं राजा बसतो आणि तो राजा या सगळ्या लोकांना प्रेरणा देतो, बळ देतो, यश देतो. 1689ला छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस पकडण्यात आलं त्यावेळेस राजधानी raigad जिंकण्यासाठी कामबक्षला म्हणजे औरंगजेबाने आपल्या मुलाला आणि नंतर जुल्फिकार खान हे आपल्या सेनापती आणि मावस भावाला, या दोघांना त्यांना राजधानी raigad जिंकण्यासाठी पाठवलेलं होतं. आणि raigad ज्यावेळेस जिंकला त्यावेळेस इथला संभाजी महाराजांचा राजपरिवार हा औरंगजेबाच्या कैदेमध्ये पडला. नंतर पुढची शाहू महाराजांची कैदेतली 18 वर्षांची पूर्ण कारकीर्द आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे राजधानी किती सुरक्षित असली पाहिजे या गोष्टीचा अंदाज शिवाजी महाराजांना होता. याच दरम्यान raigad किल्ल्याविषयीच्या वेगळ्या पद्धतीच्या डेव्हलपमेंट्स, बांधकाम आणि याच्या डागडुजीची कामं चालू होती. त्यावेळी शिवाजी महाराजांनी असा निर्णय घेतला की आपली राजधानी रायगडला हलवायची. का हलवायची? तर काळ आणि गांधारी अशा दोन नद्या आहेत. इथून या बाजूनी बरोबर आपल्यासमोर काळ नदी वाहते या खोऱ्यातून आणि पलीकडच्या बाजूला पोटल्या डोंगराच्या इकडून गांधारी नदी वाहते. रायगडला तुम्हाला कुठूनही यायचं असेल तर तुम्हाला एक डोंगर क्रॉस करून यावा लागतो आणि त्या डोंगरावर किल्ला बांधलाय. रायगडाच्या भोवती जी डोंगररांग आपल्याला दिसते, आता आपण आज वर गेलो की तुम्हाला ती व्यवस्थित सगळी डोंगररांगा दाखवता येईल. तर सगळ्या डोंगरांवर एक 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 किल्ला असे जवळजवळ 8 ते 9 किल्ल्यांचं पूर्णपणे या रायगडला प्रोटेक्शन आहे. तिसरी गोष्ट, हा raigad सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून तुटलेला आहे. हा रायगडाचा डोंगर कुठल्याही सह्याद्रीच्या मुख्य रांगेला अटॅच नाहीये. म्हणजे हा प्रॉपर असा एक दगड सुटा करून आपण बाजूला जसा ठेवतो तसा तो दगड बाजूला ठेवल्यासारखा हा दगड raigad किल्ला बाजूला ठेवल्यासारखा. चौथी गोष्ट, या raigad किल्ल्यावर आता हा किल्ला किती मोठा आहे तुम्हाला सगळ्यांना अंदाजच आहे. आपण ज्यावेळेस वर जाऊ, आपण पठार बघू तर त्याच्यावरून तुम्हाला कळून येईल, खालून जरी बघितलं तरी कळतं हा डोंगर केवढा मोठा आहे. पण या अख्ख्या डोंगराच्या केवळ 30% भागावर तटबंदी, बाकीच्या भागावर शिवाजी महाराजांना कधीही तटबंदी निर्माण करण्याची गरज पडली नाही. त्याच्या मागे कारण हे की रायगडला नैसर्गिकदृष्ट्याच खूप संरक्षण मिळालेलं आहे. रायगडाचे कडे ताशीव आहेत आणि रायगडाच्या बाजूनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निसरडी वाट आहे की त्याच्यावरून आपण उतरू किंवा चढू शकत नाही.
ह्या सगळ्या गोष्टींमुळे रायगडला नैसर्गिकदृष्ट्याच खूप मोठ्या प्रमाणात मजबूती मिळालेली होती. त्याचा फायदा शिवाजी महाराजांना ह्या सगळ्या राजधानीच्या निर्मितीमध्ये झाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राजधानीला रायगडच का निवडला, इतर किल्ले का नाही निवडले? आता सुधागड सारखा किल्ला आहे. बरेच जण असं म्हणतात की सुधागड आधी राजधानी होणार होता, शिवाजी महाराजांनी नंतर रायगड, त्यांना लक्षात आलं की रायगडला राजधानी करायला पाहिजे. पण याला कुठलं तथ्य नाही आहे. हे खरं तर एक आपण याच्याकडे दंतकथा म्हणून बघू शकतो की सुधागडला आधी राजधानी होणार होती म्हणून. पण मग सुधागड सारखा एवढा मोठा किल्ला आहे किंवा इतर महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे मोठे किल्ले आहेत की जिथं तुम्ही राजधानी स्थापन करू शकता, पण रायगडच का निवडला? तर रायगडाचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, आता जंगल आहे, डोंगर आहे, सुटा आहे, आजूबाजूनी सगळं किल्ल्यांची रांग वगैरे सगळं ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आपण ज्या ॲस्पेक्टनी शिवाजी महाराजांकडे बघत नाही, ज्या अँगलनी, तो अँगल म्हणजे रायगड किल्ला हा कोकण आणि घाट ह्या दोघांना जोडणाऱ्या घाट मार्गावर वसलेला आहे. इथून जंजिरेकर सिद्धी हा शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा शत्रू जो आहे, जंजिऱ्याचा सिद्धी, त्याचं ठाणं जवळ आहे. जे काही त्यांचं आरमाराच्या निर्मितीचे प्रयत्न केले होते शिवाजी महाराजांनी, तर त्यासाठी त्यांना जो समुद्राचा ॲक्सेस हवा होता तो जवळ होता. खांदेरी उंदीरची बेटं जवळ आहेत, इथून समुद्रामार्गे सुरतला जाणं जवळ आहे. आणि या ठिकाणावरून जो काही व्यापार सह्याद्रीमध्ये होत होता त्या व्यापारावर नियंत्रण शिवाजी महाराजांचं थेट राहणार होतं. मजेची गोष्ट अशी आहे की ह्याला पुरावा देणारे काही उल्लेख आपल्याला इंग्रजांच्याच कागदपत्रात सापडतात. हेनरी ऑक्झेंडन ज्यावेळेस रायगडावर आला होता राज्याभिषेकाच्या वेळेस, तर तो येताना पहिल्यांदा चौल बंदराला उतरला. चौल रेवदंडा अलिबागच्या जवळ, सगळ्यांना माहिती आहे, अलिबाग इथून जवळच आहे, 2-3 तासावर अलिबाग आहे. तर तो चौलला उतरला, तिथून तो मानगावला आला, तिथून तो निजामपूरला आला, तिथून गांगवलीला आला आणि तिथून तो nane darwaja, पाचाड आणि nane darwaja आणि असं या मार्गे तो वर गेला. तर त्यावेळेस तो चौलला गेला, त्यावेळेस त्यानं सांगितलं की आम्हाला पोहोचायला रात्रीचे काहीतरी 7:30-8 झाले होते आणि शिवाजी या गावावर कधीही हल्ला करू शकतो या भीतीने अंधार पडल्या पडल्या संपूर्ण गाव झोपलं होतं. आपापल्या घराला लॉक करून सगळ्यांनी आपापल्याला घरामध्ये कोंडून सगळी लोक आतमध्ये चिडीचूप शांतपणे झोपली होती. मला रस्त्यावर एक काळं कुत्रंही दिसलं नाही. ही शिवाजी महाराजांची दहशत कोकणामध्ये का निर्माण झाली? कारण उत्तर कोकणाचा जो भाग आहे तो सिद्धीकडे होता, त्यात इंग्रजांकडे होता. दक्षिण कोकणाचा जो भाग आहे त्याच्यात बऱ्यापैकी भागावरही सावंतांची, खेम सावंत, कुडाळकर सावंत आणि त्याच्याबरोबर पोर्तुगीजांची सत्ता होती. या कोकणावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर शिवाजी महाराजांकडे रायगड सगळ्यात बेस्ट ऑप्शन होता. घाटावर जायचंय तर रायगडावरून 1 ते 1.5 तासामध्ये आपण घाटावर जाऊ शकतो, जिथं राजगड आहे, तोरणा आहे, रोहिडा आहे. ही जी मावळातली खोरी आहे ही सगळी इथून 1-1.5 तासाच्या अंतरावर आहे. चलत जायचं म्हणलं तर एक दिवस खूप झाला, तर हे जवळ आहे. घाटमाथा आणि देश म्हणजे पुणे, सातारा, कोल्हापूर हा प्रांत हा सुद्धा रायगडहून ॲक्सेसिबल आहे. म्हणजे आज गाडीने जायचं म्हणलं तर फक्त तुम्हाला प्रतापगड महाबळेश्वरचा घाट ओलांडायचा आहे, तुम्ही साताराला पोहोचताय. पुण्याला जायचं म्हणलं ताम्हिणी घाट ओलांडायचा आहे, पुण्याला पोहोचताय. मुंबईला जायचं म्हणलं तुम्हाला इथून 3 ते 3.5 तास 4 तास लागतात फार फार तर मुंबईला जायला. ही सगळी ॲक्सेसिबिलिटी जवळ आहे आणि या सगळ्या व्यापारावर आपलं सहजपणे नियंत्रण असू शकतं, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या पैशाचा ओघ वाढवता येऊ शकतो आणि त्या पैशाच्या माध्यमातून इथं आपल्याला किल्ल्यांच्या डागडुजीसाठी, तटबंदींच्या निर्मितीसाठी, शस्त्र खरेदी करण्यासाठी, आपल्या सैनिकांना पेन्शन, पगार या सगळ्या गोष्टींची सोय करण्यासाठी, घोडे खरेदी करण्यासाठी या सगळ्या गोष्टींची मदत होऊ शकते. हा दृष्टिकोन ठेवून शिवाजी महाराजांनी रायगड निवडला. रायगड निवडण्यामागं फक्त आणि फक्त हे काही नैसर्गिक स्थान आणि मिलिटरिकल पर्स्पेक्टिव्ह एवढाच कारणीभूत नाहीये, तर त्याच्यामागे ह्या व्यापारावर नियंत्रण ठेवणं ही सुद्धा फार महत्वाची गोष्ट होती. शिवाजी महाराजांना का मानायचं, काय गरज आहे अशी मानायची की इतिहासात एवढे राजे होऊन गेले, राष्ट्रकूट झाले, चोळ झाले, चालुक्य झाले, पांड्या झाले किंवा उत्तरेमध्ये गुप्त झाले, सातवाहन आपल्या त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये राज्य करून गेले, एवढे सगळे राज्यकर्ते भारतामध्ये होऊन गेले. अशोकाच्या काळापासूनची ही राज्यकर्त्यांची नाव आपल्याला माहिती आहेत. 2500 वर्षांची वैभवशाली परंपरा आहे भारताच्या इतिहासाला, राजकीय इतिहासाला. या सगळ्या शिवाजी महाराजांचाच आपण उदो उदो का करतो किंवा महाराजांकडेच का बघतो? अर्थात ते महाराष्ट्रातले, त्याच्यामुळे अभिमान असणं साहजिक आहे, परंतु एखादी गोष्ट आपल्यावर कधीतरी चालून येऊ शकते, एखादं संकट आपल्यावर चालून येऊ शकतं, त्यावेळेस त्या संकटावर मात करण्यासाठी आपण आधीच तयार राहायला पाहिजे. हा दूरदृष्टिकोन ठेवून ज्यावेळेस आपण भविष्याची काळजी आज या वर्तमानामध्ये तयारी करतो आणि त्याचा वापर आपल्या येणाऱ्या पिढ्यांना होतो. जर एक वाघ दरवाजा निर्माण झाला नसता, जर त्या वाघ दरवाजातून राजाराम महाराज दक्षिणेत जाऊ शकले नसते, जर एक जिंजी किल्ला जिंकता आला नसता, जर त्या जिंजी किल्ल्यावर राजाराम महाराजांनी राहून जर राज्य राखलं नसतं, कदाचित या महाराष्ट्राचा मागच्या 14 पिढ्यांचा इतिहास वेगळा असता. शिवाजी महाराजांचा हा एक दृष्टिकोन महाराष्ट्राच्या 14 पिढ्या करण्यासाठी कारणीभूत ठरला आणि ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे डॉक्टर बाळकृष्णांचं एक वाक्य आहे की राष्ट्रनिर्माता म्हणून मान्यता मिळवणं ही काय साधी गोष्ट नाही, आणि शिवाजी महाराजांनी नेमकं हेच करून दाखवलं. शिवाजी महाराजांनी स्वतःचं राष्ट्र निर्माण केलं. एक राष्ट्र निर्माण करणं आणि त्या राष्ट्राला मान्यता मिळवून त्या राष्ट्रातील लोकांकडून आपण या राष्ट्राची निर्माते आहेत अशा पद्धतीने गोष्टी वदवून घेणं आणि त्याही नंतर त्या राष्ट्राचं स्वतंत्र अस्तित्व राखण्यासाठी प्रयत्न करणं ही गोष्ट फार मोठी आहे. आपलं पूर्ण आयुष्य जातं आजच्या या काळामध्ये आपली आत्ताची पिढी सेटल करण्यात किंवा आपल्या मुलांची पिढी सेटल करण्यामध्ये, पण भोसले घराण्याच्या 4 पिढ्यांचं योगदान महाराष्ट्राच्या पुढच्या 13-14 पिढ्यांच्या कामाला आलं. त्या एका गोष्टीमुळे आपण शिवाजी महाराजांकडे या प्रेमाने, आत्मीयतेने, आदराने बघतो. आणि हे सगळे जे काही घडलंय तर ह्याच्यामध्ये रायगड फार कारणीभूत आहे, कारण रायगड ही मराठ्यांची राजधानी आहे. शिवाजी महाराज जगले 50 वर्ष, त्यांच्या आयुष्य जर काढलं टोटल तर 18,500 दिवस त्यांचं आयुष्य काहीतरी भरतं. तर त्यातले कृष्णराव, माझ्या मते शांताराम विष्णू आवळसकर नावाचे फार मोठे अभ्यासक होऊन गेले. तर आवळसकरांनी त्यांच्या मृत्यूसमयी एक पुस्तक लिहिलं होतं, 850 पानांच्या नोट्स आहेत. ते पुस्तक त्यांना कधी कंप्लीट करता आलं नाही. त्या पुस्तकामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा डे टू डे लाईफचा इतिहास लिहिलाय की 1 जानेवारी 1632ला काय घडलं, 2 जानेवारी 1632ला काय घडलं, 3 जानेवारी 1632ला काय घडलं, असं एकूण एक दिवसाचा इतिहास त्यांनी त्याच्यामध्ये लिहिला आहे. त्यांनी कॅलेंडर दिलंय शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं. आणि त्यानुसार जर काढलं तर शिवाजी महाराजांनी आपल्या 18,500 दिवसांच्या आयुष्यापैकी 2060 ते 2070 दिवस या रायगड किल्ल्यावर काढलेले. म्हणजे त्यांच्या आयुष्याच्या जवळजवळ एक 10 ते 15% जे काही कालखंड आहे तो त्यांनी या रायगड किल्ल्यावर काढलेला आहे. पण महाराजांनी ज्यावेळेस या किल्ल्याला राजधानी केली, राज्याभिषेक झाला, त्याच्याबरोबर 6 वर्षानंतर महाराजांचं याच किल्ल्यावर निधन पण झालंय. त्यामुळे हा रायगड किल्ला वैशिष्ट्यपूर्ण आहे की इथं मराठ्यांचं तख्त निर्माण झालं आणि नंतर ज्यांनी महाराष्ट्राच्या या मराठ्यांच्या राज्याची निर्मिती केली त्यांची समाधी पण या गडावर आहे. त्याच्यामुळे पण रायगड किल्ल्याचं एक वेगळं महत्त्व आहे. तर आता आपण हा nane darwaja बघितला. या नाणे दरवाजातून आपण आता वर जाऊ आणि याच्यानंतरचा आपला स्टॉप असेल महादरवाजामध्ये आणि मग तिथून महादरवाजा बघू आणि महादरवाजा बघून आपण मग मुख्य किल्ला बघण्यासाठी सुरुवात करू.